तिसरा नियम बघायचा. काय म्हणतो तिसरा नियम? जर इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स नंतर दुसरे वाक्य दिलेले असेल आणि त्या दुसऱ्या वाक्याबरोबर जर व्हर्बचा वापर विचारला गेला असेल तेव्हा नेहमी प्रेझेंट Continuous टेन्सचा वापर करावा. बघा, पहिलं वाक्य कोणतं आहे? इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स आहे, बरोबर? आणि त्याच्यानंतर जर परीक्षेत रिकामी जागा भरा किंवा टेन्स भरा असं जर विचारलं असेल तर तेथे डोळे झाकून मित्रांनो Continuous प्रेझेंट टेन्सचा वापर करावा, म्हणजे subject am is are plus V four या रचनेचा वापर करावा, बरोबर? इम्पॅरेटिव्ह सेंटेन्समध्ये सब्जेक्ट दिलेला नसतो व त्याची सुरुवात व्ही वनने होते. इम्पॅरेटिव्ह सेंटेन्समध्ये सब्जेक्ट दिलेला नसतो, बरोबर? काय सब्जेक्ट असतो इम्पॅरेटिव्हमध्ये? ते यू हा सब्जेक्ट, you हा सब्जेक्ट हा कर्ता गृहीत धरतो, अंडरस्टूड असतो. लक्षात घ्या, काय असतो? अंडरस्टूड असतो, म्हणजेच गृहीत असतो. लक्षात घ्या, मी म्हटलं स्टँड अप, त्याचा अर्थ होतो you stand up. Go there means you go there. Come here means you come here. लक्षात आलं? लक्षात घ्या, नियम लक्षात आला? वाक्य बघूयात. Tell me for what purpose he lives in Dubai. आता बघा, टेल मी हा काय आला? इम्परेटिव्ह सेंटेन्स झाला, बरोबर आहे का नाही? आणि आपण काय म्हटलं होतं? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स नंतर जर दुसरं वाक्य येत असेल तर दुसरं वाक्य काय पाहिजे? प्रेझेंट Continuous पाहिजे, बरोबर? काय पाहिजे? Present Continuous. त्याचा फॉर्म्युला आहे subject plus am is are plus V four आहे, बरोबर? Tell me what purpose he lives, he lives हा काय झाला? सिम्पल प्रेझेंट झाला. आपल्याला काय पाहिजे? Continuous प्रेझेंट पाहिजे किंवा Progressive प्रेझेंट पाहिजे, म्हणून हे वाक्य चुकलं. क्लिअर? पुढं वाक्य बघा, Tell me for what purpose he is living. आलं का? इथं लक्ष द्या, आलं का? हे वाक्य बरोबर. क्लिअर? तर बघा, Please support Ramesh because he works for the flood affected people. Please support हा काय आला? हा इम्परेटिव्ह सेंटेन्स आला. आता मी शॉर्टमध्ये लिहितो, इम्परेटिव्ह सेंटेन्स आला. त्याच्या पुढे काय यायला पाहिजे? काय यायला पाहिजे? पर Continuous प्रेझेंट यायला पाहिजे. इथं आला सिम्पल प्रेझेंट, म्हणजेच हा प्रकार चुकला. लक्षात घ्या, इथं काय पाहिजे? Continuous प्रेझेंट पाहिजे. काय पाहिजे? Continuous प्रेझेंट पाहिजे. ठीक आहे, बघा मग आता याच्यात बघा काय येणार मग इथे? Please support Ramesh because he is working. आला का? Continuous present. He is working for the flood affected area, म्हणजे हे वाक्य बरोबर आलं. क्लिअर? अशा परीक्षेत पण असंच विचारलं जातं पण मित्रांनो, परीक्षेत असंच विचारलं जातं. म्हणजे for example, don't disturb me, I am doing my homework. Don't disturb me, Don't disturb me, I am preparing lessons. या पद्धतीने पुढे Continuous प्रेझेंट टेन्स असतो, दुसरा टेन्स तिथे येत नसतो. दुसरा टेन्स जर आला तर तो चुकीचा असतो, लक्षात घ्या. पुढे Don't disturb me, I am doing my homework. आता सांगितलं बघा, don't disturb हा काय आला? इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स आला, लक्षात घ्या. हां, I am doing my homework हा काय आला? Continuous प्रेझेंट आला, वाक्य बरोबर. क्लिअर? हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता बघू, लक्षात आला नियम तुम्हाला की अगोदर जर इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य दिलेलं असेल आणि दुसरं वाक्य दिलं असेल तुम्हाला किंवा परीक्षेत विचारलं असेल रिकामी जागा भरा म्हणून, तर तिथे काय येणार मित्रांनो? इथे continuous present tense, progressive present tense किंवा Imperfect प्रेझेंट टेन्स हे येणार. क्लिअर? चलो next, fill in the blanks. बघा तेच प्रश्न विचारला आहे. Don't disturb me, don't disturb me हा काय झाला? इम्परेटिव्ह सेंटेन्स झाला. तुम्हाला अगोदरच सांगितलं, पहिल्या वाक्यात जर इम्परेटिव्ह सेंटेन्स येत असेल आणि जर दुसरं वाक्य विचारलं असेल तर रिकाम्या जागी काय येणार? रिकाम्या जागी काय येणार? Continuous प्रेझेंट टेन्स येणार. Continuous प्रेझेंट टेन्स येणार म्हणजेच काय येणार? काय येणार? तिथं आय दिलेला आहे म्हणजेच तिथं काय येणार? ॲम प्लस व्ही फोर येणार. ॲम प्लस व्ही फोर कुठे बघा मग, डू नाही येणार, डीड नाही येणार, am plus V four, am plus V four is equal to I am doing. I already तिथे दिला आहे, ॲम डुईंग आलं का? लक्षात घ्या, ॲम डुईंग इथं आलं. Have done हा परफेक्ट प्रेझेंट आहे, तो तिथे येणार नाही. रूल अप्लाय झाला का बघा बरं, रूल अप्लाय झाला का त्याला बघा, हा व्यवस्थित बघा, हा रूल अप्लाय झाला का चेक करा.